36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. संदीप अवधूत हे सातत्याने समाजसेवेचा वारसा जोपासत वेळोवेळी गोरगरिबांचे कामे करून त्यांना दिलासा देणारे, लोकहित समाजहित जोपासून घेणारे आणि विविध सामाजिक संस्थांमध्ये कार्यरत असून न्यूज G9 Maharashtra या वृत्तवाहिनीचे दिंडोरी विशेष प्रतिनिधी आणि राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष, पोलीस मित्र समन्वयक समितीचे उत्तर महाराष्ट्र मीडिया प्रमुख संदीप अवधूत यांच्या कामांची दखल साप्ताहिक धनगर शक्ती या मीडिया समूहाने RNI प्राप्त वृत्तपत्राचे संचालक संपादक ॲडव्होकेट आकाश पुजारी यांनी घेऊन राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार 2024 देण्यासाठी नियुक्ती केली आहे. तसेच पुरस्कार स्वीकारण्यासाठी पत्र देखील दिले. हा पुरस्कार दिनांक 22 मार्च रोजी सेलिब्रेशन बँकेट हॉल, देहू रोड, पुणे येथे माजी न्यायाधीश सचिनजी जोरे यांच्या हस्ते स्वीकारण्यात आलाय. सर्व सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातून अभिनंदन करण्यात आले. विशेष न्यूज G9 वृत्तवाहिनीचे संचालक शाहिद मुलतानी आणि सर्व न्यूज G9 परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सचिन जोरे, माजी न्यायाधीश, आळंदी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राहुल चितळकर, महाराष्ट्र अध्यक्ष क्रांती शौर्य सेनेच्या कल्याणीताई वाघमोडे, उद्योजक हनुमंत शेठ दुधाळ, विशाल भागवत, आम आदमी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष मयूर दोनकळ, साप्ताहिक धनगर शक्तीचे संपादक आकाश पुजारी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
हे करण्यासाठी खूप कसरत करावी लागते, परंतु आपण या प्रचंड अराजकता झालेल्या परिस्थितीमध्ये देखील सर्वजण वेगवेगळ्या स्तरातून, जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर, राज्य स्तरावर वेगवेगळ्या लोकांची खरी बाजू ही समाजासमोर लेखी स्वरूपात आपण मांडता. त्यामुळं तुम्हा सर्वांचं खूप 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 अभिनंदन. आणि आज लोकसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. इथं काय हा प्रचाराचा वगैरे कार्यक्रम नाहीये, परंतु या निवडणूक ही जी आहे ही सर्वसमावेशकपणे हा लोकशाहीचा उत्सव असतो. निवडणुकीच्या माध्यमातून आपण आपला प्रतिनिधी हा सभागृहामध्ये पाठवत असतो, विधानसभा असो, लोकसभा असो, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. आणि यावेळी खऱ्या अर्थानं हा चौथा स्तंभ खूप महत्वाचा ठरतो की खरं काय खोटं काय हे लोकांसमोर आणण्यासाठी. आणि मग खरं काय खोटं काय हे जर लोकांसमोर मांडायचं असेल तर मी आपणा सर्वांना खूप आवर्जून सांगेन की आत्ताच्या काळामध्ये जर आपल्याला लोकशाही वाचवायची असेल, संविधान वाचवायचं असेल, तर खरा प्रतिनिधी लोकांचा निवडला जावा, म्हणून या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपला सर्वांचा सहभाग हा खूप महत्वाचा आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही लोकांसमोर समाजातली परिस्थिती मांडाल, समाजाचे प्रश्न मांडाल, समाजातलं व्यक्तिमत्व मांडाल, त्या पद्धतीनं लोक ते खरं धरत असतात. आज काय चाललंय समाजामध्ये?
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी संदीप अवधूत, दिंडोरी.